नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज एकवीस जून दुपारचे बारा वाजत आहेत. आज आपण एकवीस जून आणि बावीस जून आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जर सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे पंजाबच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. बिहारच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती, पूर्व भारतात एक चक्राकार हवेची स्थिती अरुणाचल प्रदेशच्या आसपास सक्रिय आहे आणि याच भागातून एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा असाच पूर्वोत्तर भारतापर्यंत अजून पण विस्तारलेला आहे. याच्यामुळे अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, त्रिपुरा या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच इकडे झारखंड, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेशचे काही भाग, उडीसा या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. यानंतर आपल्या राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर इकडे महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा आता सक्रिय झालेला आहे. त्याच्यामुळे मागील दोन दिवसापासून कोकण किनारपट्टी असेल, मुंबई विभाग असेल, या भागात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय झालेल्या आहेत. तसेच विदर्भात सुद्धा उत्तर विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीच्या काही भागात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस मागील दोन तीन दिवसात झालेला आहे. आज आणि उद्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सकाळच्या साडेदहाच्या सॅटेलाईट इमेजनुसार इकडे रायगड, रत्नागिरी या दोन जिल्ह्यात जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच पुणे असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर राहिलेले सर्व जिल्हे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, तसेच धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान आहे. विदर्भातील जवळजवळ सर्व जिल्ह्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. पावसाचे ढग फक्त रायगड, मुंबई याच्यानंतर रत्नागिरीच्या काही भागात सध्या सक्रिय आहे साडेदहाच्या सॅटेलाईट इमेजनुसार. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा एकवीस जूनचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर उद्याचा बावीस जूनचा. तर आज जी पावसाची शक्यता राहील ती इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यातून काही भागात हलका मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाच्या सरी आजसाठी राहतील. तसेच पुण्याचा पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, कोल्हापूर पश्चिम भाग जो घाट भाग आहे या भागात सुद्धा काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. उर्वरित पालघर, ठाणे, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्या पश्चिम घाट भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. पुणे पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली, कोल्हापूर पूर्व भाग या पट्ट्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय होतील. पण हा पाऊस हा जो भाग आहे पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग तसेच कोल्हापूर, सांगली पूर्व भाग सार्वत्रिक असा नसेल, हलका मध्यम पाऊस होऊ शकतो या पट्ट्यातून. याच्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली वर हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा, अकोला या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. तर राहिलेले हे जे सर्व जिल्हे आहेत सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार हा सर्व पट्टा आहे. या सर्व पट्ट्यात कुठेतरी पावसाच्या सरी सक्रिय होतील असं काही नाही की सार्वत्रिक असा हा पाऊस असेल, कुठेतरी थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस सक्रिय होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज यामधल्या पट्ट्यातून आजसाठी नाही आहे, थोड्याफार क्षेत्रासाठीच पावसाच्या सरी सक्रिय होऊ शकतात आजसाठी म्हणजेच एकवीस जूनसाठी. याच्यानंतर आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज जी जास्त पावसाची शक्यता कोणत्या तालुक्यातून राहील तर इकडे कर्जत, पनवेल, खानापूर, पेण, सुधागड, रोहा, माणगाव, महाड, म्हसाळा हे जे सर्व तालुके आहेत मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. काही भागात हलका मध्यम राहील. रत्नागिरी जिल्ह्यात मनमाड, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर तसेच संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर या पट्ट्यातून सुद्धा काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय आजसाठी राहतील. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी या प तालुक्यातून सुद्धा काही भागात हलका मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. याच्यानंतर ठाणे जिल्हा आणि मुंबई या पट्ट्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच एकवीस जूनसाठी राहील या सर्व तालुक्यातून. उर्वरित नाशिकचा जो सुरगाणा, पैंट, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. इकडे मावळ, मुळशी, पुणे, हवेली, वेल्हे, बोहर काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी. इकडे पोलादपूर, वाई, महाबळेश्वर, माढा, सातारा, पाटण या भागात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी. शाहूवाडी, बावडा, राधानगरी, गडहिंग्ल गडहिंग्लज, आजरा, चंदगड या पट्ट्यातून सुद्धा काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. याच्यानंतर फलटणच्या आसपास, दहिवडच्या आसपास जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. बारामती, इंदापूर, सासवड, दौंड या पट्ट्यात सुद्धा जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय होतील. त्याच्यानंतर विदर्भात गोंदिया जिल्ह्यात गोंदिया, आमेगाव, सालेकसा तसेच अर्जुनी, देवरी, मोरगाव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तुमसर, मोहोडी, भंडारा, साकोळी तसेच लाखनी, लख लखंदूर, पावनी, रामटेक, सावनेर, नारखेड, काटोळ, पेरसोनी, कामटे, माऊदा, कलामेश्वर, हिंगणा, कुही या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. वर्धा जिल्ह्यात आष्टी, करंजा, अरवी तसेच वर्धा, सेलो, समुद्रपूर, हिंगणघाट, देवली, चांदूर रेल्वे, याच्यानंतर तेवसा, मोर्शी, वारुद, धरणी, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव, सुर्जी या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. आता हे जे तालुके सांगितलेत असं काय नाही की सार्वत्रिक असा पाऊस होईल, थोड्याफार क्षेत्रासाठी आज ह्या तालुक्यातून पावसाचा अंदाज राहील. बाकी मागाशी आपण जिल्हावाईज जो हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या जिल्ह्यानुसार सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तर हा झाला आजचा एकवीस जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा बावीस जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या ज्या हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दुपारनंतर उद्यासाठी म्हणजेच बावीस जूनसाठी राहील. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यातून सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच बावीस जूनसाठी आहे. मुंबई, पालघर, ठाणे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी बावीस जूनसाठी राहील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग हा प पश्चिम घाटभाग आहे, या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच बावीस जूनसाठी आहे. यवतमाळ, नांदेड, हिंगोली, लातूर, परभणी, बुलढाणा, वाशिम, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून उद्यासाठी नसेल. मधले जे सर्व राहिलेले जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचा पूर्व भाग, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पूर्व भाग, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी सक्रिय होतील. जास्त विशेष असा पाऊस या पट्ट्यातून नाही आहे, सार्वत्रिक असा सुद्धा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील उद्यासाठी म्हणजेच बावीस जूनसाठी. तर बाकी हा होता आजचा आणि उद्याचा एकवीस आणि बावीस जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून हे अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.